श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 64वा सर्ग वाचूया. राजा दशरथ आपल्याहातून मुनिकुमाराचा वध झाला म्हणून कष्टी, त्याच्या मातापित्यांचा विलाप, त्यांनी दिलेला शाप कौसल्येस सांगून रडत रडत अर्ध्या रात्री दशरथाचा प्राणत्याग. त्या महर्षींचा अनुचित वध झाल्याचे सांगून धर्मात्मा रघुकुलनरेश आपल्या पुत्रासाठी विलाप करणाऱ्या राणी कौसल्येस म्हटले, देवी, अजाणता माझ्या हातून हे पापकर्म घडल्यामुळे माझी सर्व इंद्रिय व्याकुळ झाली आहेत. मी एकटाच विचार करू लागलो, आता कोणत्या उपायानं माझं कल्याण होईल. त्यानंतर मी तो घडा उचलला, शरयूच्या उत्तम जलानं तो भरला. मुनिकुमारानं सांगितलेल्या मार्गानं मी त्या आश्रमाकडे गेलो. तिथं पोहोचून मी त्याच्या दुबळ्या अंध वृद्ध मातापित्यांना पाहिलं. त्यांना दुसरा कोणीच सहाय्यक नव्हता. त्यांची अवस्था पंख कापलेल्या दोन पक्ष्यांप्रमाणे झाली होती. ते आपल्या पुत्रासंबंधी चर्चा करीत होते, त्याच्या येण्याची वाट पाहत. या चर्चेमुळे त्यांना परिश्रम वा दमल्याचा अनुभव येत नव्हता. माझ्यामुळं जरी त्यांची ही आशा धुळीस मिळाली होती तरी ते त्याच आसऱ्याची वाट पाहत होते. आता ते दोघेही अनाथ झाले होते. माझं हृदय तर पहिल्यापासूनच शोकामुळं व्यथित झालं होतं. भयानं माझं चित्त भानावर नव्हतं. मुनींच्या आश्रमास पोहोचल्यावर तर माझा शोक अधिकच वाढला. माझ्या पायांचा आवाज ऐकताच ते मुनी म्हणाले, पुत्रा, इतका उशीर का झाला? पाणी त्वरित आण ना. लाडक्या, ज्या कारणानं बराच वेळ तू जलात क्रीडा केलीस त्याचं कारण ही तुझी माता तुझ्यासाठी उत्कंठित झाली आहे. म्हणून तू त्वरितच आश्रमात ये. पुत्रा, जरी तुझ्या मातेनं वा पित्यानं काही अप्रिय केलं असेल तर ते तू मनाला लावून घेऊ नकोस, कारण तू तपस्वी आहेस. आम्ही असहाय आहोत. आम्ही अंध असून तूच आमचे नेत्र आहेस. आमचे प्राण तुझ्यासाठीच थांबले आहेत. सांग ना, तू बोलत का नाहीस? मुनींना पाहताच माझ्या मनात भीती निर्माण झाली. माझी जीभ अडखळू लागली. प्रत्येक अक्षरांचे उच्चारच होत नव्हते.
अशा अस्पष्ट वाणीनं मी बोलण्याचा प्रयत्न केला. मानसिक भयाच्या बाह्य क्रियांना मी दाबून काही सांगण्याची क्षमता मी प्राप्त केली. मुनीवर पुत्राच्या मृत्यूचं संकट आलं होतं ते प्रकट करताना मी म्हणालो, महात्मन, मी आपला पुत्र नाही, दशरथ नावाचा एक क्षत्रिय आहे. मी आपल्या कर्मास वश होऊन सत्पुरुषांनी निंदा केलेलं एक दुःख प्राप्त केलं आहे. भगवन, मी धनुष्यबाण घेऊन शरयूच्या तटावर आलो होतो. एखाद्या जंगली पशुची शिकार करावी अथवा हत्ती घाटावर पाणी पिण्यासाठी आला की त्याला मारावं अशा माझ्या येण्याचा उद्देश होता. थोड्याच वेळानं मला पाण्यात घडा बुडविल्याचे शब्द ऐकू आले. एखादा हत्ती येऊन पाणी पित आहे असे मानून मी त्यावर बाण सोडला. नंतर मी शरयूच्या तटावर जाऊन पाहिलं की माझा बाण एका तपस्व्याच्या छातीत रुतला आहे आणि तो मृतप्राय होऊन धरतीवर पडला आहे. त्या बाणानं मला मोठे कष्ट होत होते, म्हणून त्यावेळी त्याच्या सांगण्यावरून मी तो बाण त्याच्या मर्मस्थानातून काढला. हा बाण निघताच तो कुमार तत्काल स्वर्गवासी झाला. मरताना त्यानं आपल्या पूजनीय अशा दोनही अंध मातापित्यांसाठी खूप शोक व विलाप केला. अशा रीतीनं अजाणता माझ्या हातून आपल्या पुत्राचा वध झाला आहे. अशा अवस्थेत मला आपण जो उचित असेल तो शाप देऊन प्रसन्न व्हावं. मी आपल्या मुखानं आपलं पाप प्रकट केलं होतं. माझी क्रूरतेनं भरलेली ही वार्ता ऐकून ते पूज्यपाद महर्षी मला कठोर दंड वा भस्म होण्याचा शाप देऊ शकले नाहीत. त्यांच्या मुखावरून अश्रूच्या धारा वाहत होत्या. ते मूर्छित होऊन दीर्घ निश्वास सोडू लागले. मी हात जोडून त्यांच्या पुढं उभा होतो. अशा वेळी त्या महातेजस्वी मुनींनी मला म्हटलं, राजन, तू जर हे आपलं पापकर्म स्वतः येऊन सांगितलं नसतंस तर तुझ्या मस्तकाचे त्वरितच शेकडो हजारो तुकडे झाले असते. नरेश्वरा, जर क्षत्रिय जाणून बुजून विशेषतः वानप्रस्थाचा वध करील तर तो वज्रधारी इंद्र असला तरी त्याला आपल्या स्थानावरून भ्रष्ट व्हावं लागेल. तपस्येत मग्न झालेल्या अशा ब्रह्मवादी मुनीवर जाणून बुजून प्रहार करणाऱ्या पुरुषाच्या मस्तकाचे सात तुकडे होतात. पण तू न जाणता हे पाप केलं आहेस, म्हणून तू अद्याप जिवंत आहेस. जर तू हे कर्म जाणून बुजून केलं असतंस तर समस्त रघुवंशीयांचं कुलच नष्ट झालं असतं. तुझ्या एकट्याचा प्रश्नच तो काय? नरेश्वरा, आता तू आम्हा दोघांना आमचा पुत्र मरून पडला आहे त्या स्थानावर घेऊन चल. यावेळी आम्ही त्याला पाहू इच्छितो. हे आमच्यासाठी त्याचं अंतिम दर्शन आहे. तेव्हा मी एकटाच अत्यंत दुःखात सापडून शोक करणाऱ्या त्या दंपतीस जिथं त्यांचा पुत्र मरून पडला होता त्या स्थानावर नेलं. त्याचं सारं अंग रक्तानं भरलेलं होतं. मृगचर्म व वल्कल विखरून पडलं होतं. मी त्या मुनींना त्याच्या पत्नीसहित त्या पुत्राच्या शरीराचा स्पर्श करविला. त्या दोघा तपस्वींनी मृत पुत्राच्या शरीरास स्पर्श केला व ते त्याच्या निकट जाऊन त्याच्या शरीरावर पडले. त्यानंतर पित्यानं पुत्राला संबोधित करून म्हटलं, पुत्रा, आता तू मला प्रणाम करीत नाहीस, बोलतही नाहीस. तू असा धर्तीवर का झोपला आहेस? तू काय आमच्यावर रुसला आहेस? पुत्रा, मी जर तुला प्रिय वाटत नसेन तर तू आपल्या या धर्मात्मा मातेकडं तरी पहा ना. तू हिच्या हृदयास का जाणीत नाहीस? हृदयाशी का भिडत नाहीस? वत्सा, काही थोडं बोल ना. आता रात्री मधुर स्वरानं शास्त्र वा पुराण आदी एखाद्या ग्रंथाचा स्वाध्याय करताना कोणाच्या मुखातून मनोरम शास्त्रचर्चा ऐकावी? आता स्नान, संध्योपासना, अग्निहोत्र करून कोण माझ्याशी बसून पुत्रशोकानं पीडित अशा माझी या वृद्धाची समजूत करून कोण सेवा करील रे? आता असा कोण आहे की जो कंदमुळं फळं आणून माझ्यासारख्या अकर्मण्य, अन्नसंग्रहानरहित आणि अनाथास प्रिय अतिथीप्रमाणे भोजन कोण घालील? पुत्रा, माझी ही तपस्विनी माता अंध, वृद्ध, दीन व पुत्रासाठी उत्कंठित होणारी आहे. मी स्वतःच अंध असल्यानं आता तिचं भरणपोषण कसं करू रे? पुत्रा, थांब. आज तू यमराजाच्या घरी जाऊ नकोस. उद्या मी माता यांच्यासहित जा. आम्ही दोघं शोकानं आर्त, अनाथ व दीन आहोत. तू राहिला नाहीस तर आम्ही त्वरितच यमलोकात येऊ. त्यानंतर सूर्यपुत्र यमराजाचं दर्शन घेऊन मी त्याला विचारीन, धर्मयज्ञ, माझ्या अपराधाबद्दल क्षमा करावी आणि माझ्या पुत्रास सोडून द्यावं. यानंच आपल्या मातापित्यांचं भरणपोषण केलं आहे. हा धर्मात्मा आहे, महायशस्वी लोकपाल आहे. माझ्यासारख्या अनाथास एखादाच तो अभयदान देऊ शकतो. पुत्रा, तू निष्पाप आहेस, पण एक पापकर्मक क्षत्रियानं तुझा वध केला आहे. म्हणून माझ्या सत्याच्या प्रभावानं तू त्वरित अशा लोकात जाशील की जे अस्त्रयोधी शूरवीरांनाच प्राप्त होतात. पुत्रा, युद्धात पाठ न दाखविणाऱ्या शूरवीरांसन्मुख युद्धात मारले गेल्यावर ज्या गतीस प्राप्त होतात त्याच उत्तम गतीस तूही जाशील. वत्सा, राजा सगर, शैब्य, दिलीप, जनमेजय, नहुष आणि धुंधुमार ज्या गतीस मिळाले तीच तुला प्राप्त होईल. स्वाध्याय व तपस्या यांनी सर्व प्राण्यांना आश्रयभूत अशा ज्या परब्रह्माची प्राप्ती होते ते तुलाही प्राप्त होईल. वत्सा, भूमिदाता, अग्निहोत्री, एकपत्नीव्रती, 1000 गायींचं दान करणारा, गुरुची सेवा करणारा आणि महाप्रस्थानादींच्या द्वारे देहत्याग करणारा जी गती प्राप्त करून घेतो तीच तुला मिळेल. आमच्यासारख्या तपस्वींच्यामुळे निर्माण झालेल्या कोणत्याही पुरुषास वाईट गती प्राप्त होऊ शकणार नाही. वाईट गती त्यांनाच मिळते की ज्यांनी मला बांधवरूप असणाऱ्या तुला मारले आहे. अशा प्रकारे ते दीन भावानं वारंवार विलाप करू लागले. त्यानंतर त्यांनी आपल्या पत्नीसहित पुत्रास जलांजली देण्यास सुरुवात केली. त्याचवेळी तो धर्मज्ञ मुनिकुमार आपल्या पुण्यकर्मांच्या प्रभावानं दिव्य रूप धारण करून शीघ्रच इंद्राबरोबर स्वर्गात जाण्यासाठी निघाला. इंद्रासहित त्या तपस्व्यानं आपल्या दोनही वृद्ध माता पित्यांशी थोडा वेळ आश्वासनपूर्वक बोलून तो त्या पित्यास म्हणाला, मी आपल्या दोघांच्या सेवेनं महान स्थानास प्राप्त झालो आहे. आता तुम्हीही त्वरित माझ्यापाशीच येणार आहात. असं म्हणून तो जितेंद्रिय मुनिकुमार त्या सुंदर आकाराच्या दिव्य विमानानं त्वरितच देवलोकात गेला. त्यानंतर पत्नीसहित त्या महातेजस्वी तपस्वी मुनीनं त्वरित पुत्रास जलांजली दिली व हात जोडून त्याला म्हटलं, राजन, तू आजच मलाही मारून टाक. आता मरण्यात मला कष्ट होणार नाहीत. माझा तो एकच पुत्र होता. तू त्याला बाणानं मारून मला पुत्रहीन केला आहेस.
तू अज्ञानवश होऊन माझ्या बालकाची हत्या केली आहेस, म्हणून मी तुला अत्यंत भयंकर व दुःख देणारा शाप देतो. राजन, यावेळी पुत्राच्या वियोगानं मला जसे कष्ट होत आहेत तसेच तुलाही होतील. तूही पुत्रशोकानं काळाच्या मुखात जाशील. नरेश्वरा, क्षत्रिय असून अजाणता तू वैश्य जातीय मुनीचा वध केला आहेस, म्हणून तुला शीघ्र ब्रह्महत्येचं पातक नाही लागणार. तथापि लवकरच तुलाही अशाच भयानक व प्राण घेणाऱ्या अवस्थेस तोंड द्यावं लागेल. दक्षिणा देणाऱ्या दात्यास जसं अनुरूप फळ मिळतं तसंच फळ तुला प्राप्त होईल. अशा प्रकारे मला शाप देऊन त्यांनी खूप वेळपर्यंत करुणाजनक विलाप केला. त्यानंतर ते दोघे पतीपत्नी आपल्या शरीरांना भडकत्या चितेत समर्पण करून स्वर्गात निघून गेले. देवी, अशा प्रकारे बालस्वभावामुळं मी शब्दवेधी बाण मारून त्या मुनिकुमाराच्या शरीरास बाणानं विद्ध करून वधरूपी पाप केलं. आज पुत्रविरहात त्याच्या वियोगाच्या चिंतेत मी सापडलो असताना मला स्वतःला त्या प्रसंगाचं स्मरण झालं आहे. देवी, अवश्य वस्तूंसह अन्नरस ग्रहण केल्यावर शरीरात जसा रोग उत्पन्न होतो त्याच प्रकारे हे त्या कर्माचंच फल उपस्थित झालं आहे. म्हणून कल्याणी, त्या उदार महात्म्यांचं शापरूपी वचन यावेळी फल देण्यासाठी उपस्थित झालं आहे. असे म्हणून तो भूपाल मृत्यूच्या भयाने त्रस्त झाला व आपल्या पत्नीस रडत रडत म्हणाला, कौसल्ये, आता पुत्रशोकानं मी आपल्या प्राणांचा त्याग करीन. यावेळी मी तुला आपल्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. तू मला स्पर्श कर. जो मनुष्य यमलोकास जाण्यासाठी निघतो त्याला बांधवजन दिसत नाहीत. जर श्रीराम येऊन मला स्पर्श करील अथवा धनवैभव आणि युवराजपद स्वीकारून राहील तर मला विश्वास आहे की मी श्रीरामापाशी जे वर्तन केलं आहे ते योग्य नाही, परंतु श्रीरामानं माझ्याशी जे वर्तन केलं ते मात्र सर्वथा त्याला योग्य असं होतं. कोण बुद्धिमान पुरुष या भूतलावर आपल्या दुराचारी पुत्राचाही परित्याग करील अथवा असा पुत्र कोण आहे की ज्याला घरातून घालवून दिलं असताना तो आपल्या पित्यास एक शब्दही बोलत नाही. कौसल्ये, आता माझे डोळे तुला पाहू शकत नाहीत. आता स्मरणशक्तीही लुप्त होत आहे. तिकडं पहा, यमराजाचे दूत मला इथून घेऊन जाण्यासाठी उतावीळ झाले आहेत.
यापेक्षा मोठं दुःख माझ्यासाठी दुसरं कोणतं असणार? मी प्राणांताच्या वेळी सत्यपराक्रमी धर्मज्ञ श्रीरामांचं दर्शन घेऊ शकत नाही. ज्याची बरोबरी करणारा या जगात दुसरा कोणीच नाही. त्या प्रिय पुत्रास श्रीरामास न पाहिल्यामुळं शोक माझ्या प्राणांना सुकवीत आहे. जणू काही थोड्याशा उन्हानं थोड्याशा जलास सुकविलं आहे. जो मनुष्य आजपासून 15व्या वर्षी श्रीराम परत आल्यावर त्या सुंदर मनोहर कुंडलांनी अलंकृत मुखाच्या श्रीरामास पाहिल, तो मनुष्य देवासारखा असेल. कमलाप्रमाणे सुंदर नेत्रांच्या, सुंदर भुवयांच्या, स्वच्छ दातांच्या, मनोहर नाकानं शोभणाऱ्या श्रीरामचंद्राच्या चंद्रासमान मुखाचं दर्शन जो घेईल तो धन्यच होईल. जे माझ्या श्रीरामाचं शरश्चंद्रा समान मनोहर व प्रफुल्ल कमलाप्रमाणे सुगंधित मुखाचं दर्शन करतील ते धन्य होतील. मूढवादी अवस्थांचा त्याग करून आपल्या उच्च मार्गात स्थित असलेल्या शुक्राचं दर्शन करून जसे लोक सुखी होतात, त्याचप्रकारे वनवासाचा काल पूर्ण करून पुन्हा अयोध्येत येणाऱ्या श्रीरामास जे लोक पाहतील ते सुखी होतील. कौसल्ये, माझ्या चित्तावर मोह दाटून येत आहे. हृदय विदीर्ण होत आहे. इंद्रियांशी संयोग झाल्यावर मला शब्द, स्पर्श, रस आदी विषयांचा अनुभव येईनासा झाला आहे. तेल समाप्त झालं की दिव्याची अरुण प्रभा विलीन होते, त्याच प्रकारे चेतना नष्ट झाल्यानं माझी सर्व इंद्रिय नष्ट होत चालली आहेत. ज्या प्रकारानं नदीचा वेग आपल्या किनाऱ्यास कापीत जातो, त्याच प्रकारे मीच उत्पन्न केलेला शोक मलाच वेगपूर्व अनाथ व अचेत करीत आहे. हाय महाबाहू रघुनंदना, माझ्या पुत्रा, तू गेलास तरी कुठे? हाय कौसल्ये, आता मला काहीच दिसत नाही. हाय तपस्विनी सुमित्रे, आता मी या लोकातून जात आहे. हाय माझी क्रूर क्रूर कुलांगार कैकई. अशा प्रकारे श्रीराम, माता कौसल्या, सुमित्रा यांच्याजवळ शोकपूर्ण विलाप करणाऱ्या राजा दशरथाच्या जीवनाचा अंत झाला. आपल्या प्रिय पुत्राच्या वनवासाने शोकाकुल राजा दशरथ अशा रीतीने दीनतापूर्वक वचन बोलत असतानाच अर्धी रात्र झाल्यानंतर अत्यंत दुःखाने पीडित झाला आणि त्याचवेळी त्या उदारदर्शी नरेशाने आपल्या प्राणांचा त्याग केला. इथे 64वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 65वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.